नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक सोळा एक दोन हजार चोवीस रोजी जे काही शासन निर्णय आलेले आहेत, नेम म्हणजेच की जी आर जे काही आलेले आहेत ते सर्व जी आर आपण आता पाहणार आहोत की नेमकी कुठल्या कुठल्या विषयाचे जी आर हे आलेले आहेत आणि याबद्दलची जी काही पी डी एफ असणार आहे ती जर का तुम्हाला हवी असेल तर ती पी डी एफ आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवर हे जे काही जी आर आहे हे जे जे काही आपण आता पाहणार आहोत ते सर्व जी आरची पी डी एफ मी त्या ठिकाणी अपलोडही केली आहे, तेथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर जरा वेळ न घालवता आपण पाहूयात की नेमके कुठले कुठले जी आर आज आले आहे ते. सर्वात पहिला जो काही जी आर आला आहे आजचा तो म्हणजे की कृषी व पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यातर्फे हा जी आर आला आहे आणि तो म्हणजे की असणार आहे शेत शेतकरी मासिक योजनेअंतर्गत माहे जुलै दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत देयके अदा करण्यासाठी रुपये एकूण एकोणऐंशी पॉईंट शहाण्णव लाख इतका निधी वितरित करण्याबाबतचा हा शासन निर्णय आला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता दिनांक की जी आरचा जो काही दिनांक आहे तो सोळा एक दोन हजार चोवीस म्हणजे आजचा आलेला जी आर आहे हा. आणि ही जी काही पी डी एफ असणार आहे या जी आरची संपूर्ण पी डी एफ ती मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर ही टाकली आहे. चला तर पाहूयात पुढचा जी आर नेमकी कुठला आला आहे. यानंतरचा जो काही जी आर आलेला आहे तो म्हणजे की सहकार व पणन व वस्त्र उद्योग विभाग यातर्फे हा जी आर आलेला आहे आणि याचं जे काही शीर्षक असणार आहे ते म्हणजे की राज्यस्तरीय रेशीम समन्वय समिती S L S C C व प्रकल्प संनियंत्रण समिती पी एम सी गठीत करण्याबाबतचा हा शासन निर्णय आला आहे. तुम्ही या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता सोळा एक दोन हजार चोवीस म्हणजे हाही आजचा आलेला नवीन जी आर आहे. याबद्दलची पी डी एफ ही आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकली आहे. पाहूयात यानंतर कुठला जी आर आला आहे तो. यानंतरचा जो काही जी आर आलेला आहे तो म्हणजे की सहकार पणन व वस्त्र उद्योग विभाग यातर्फेच हा दुसरा जी आर आला आहे आणि याचे जे काही लेखाशीर्ष आहे ते म्हणजे की रेशीम उद्योगाचा प्रचार व प्रसिद्धी कार्यक्रमाअंतर्गत ग्रोव्हिजन कृषी प्रदर्शन दोन हजार तेवीस करिता निधी वितरित करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी दिनांक पाहू शकता की सोळा एक दोन हजार चोवीस म्हणजे की हाही आजचा जी आर आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. आणि याबद्दलची जी काही पी डी एफ असणार आहे ती जर का तुम्हाला हवी असेल तर ती पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलवरही दिली आहे. चला तर पाहूयात या पुढचा जी आर. यानंतरचा जो काही जी आर आहे तो म्हणजे की उद्योग ऊर्जा व कामगार विभाग श्रीमती गायत्री आशिष पाटील सहाय्यक अभियंता श्रेणी दोन यांचा परिवीक्षाधीन कालावधी समाप्त करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की सोळा एक दोन हजार चोवीस म्हणजे की हाही आजचा आलेला जी आर होता. एकूण हे जे काही चार जी आर आहे ते आजच्या डेटमध्ये आलेले आहेत आणि आणखी जर का काही जी आर आले तर ते नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन जी आर हे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि याबद्दलचे ज्या काही सर्व पी डी एफ आहेत ते आपले जे काही एम एच जी आर म्हणून टेलिग्राम चॅनल आहे त्यावर या सर्व टाकले आहे आणि त्याची जी काही लिंक आहे ती आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही दिली आहे, तेथून तुम्ही ते सर्व डाउनलोड करू शकता.
चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.